मनोज जरांगे पाटलांच्या आमरण उपोषणाला यश आले असून शासनाने त्यांच्या मागण्या मान्य केल्या आहेत. मनोज जरांगे पाटलांच्या मागण्या मान्य झाल्याने धुळ्यात मराठा समाज बांधवांनी एकत्र येत आग्रा रो रोडवरील छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याजवळ गुलालाची उधळण करत ढोल ताशांच्या गजरात मराठा समाजाने जल्लोष केला आहे. साडेतीनशे वर्षानंतर छत्रपती शिवरायांच्या रूपाने मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजाला मिळाले असल्याची भावना मराठा समाज बांधवांनी यावेळी व्यक्त केली आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे याकरिता मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी गेल्या पाच दिवसांपासून मुंबईच्या आझाद मैदानावर आमरण उपोषणाला सुरुवात केली होती. त्यांच्या या आंदोलनाला ऐतिहासिक यश मिळाले असून शासनाने त्यांच्या आठपैकी सहा मागण्या मान्य केल्या आहेत. त्यामुळे धुळ्यात मराठा बांधवांनी फटाक्यांची आतिषबाजी करत गुलाल उधळत जोरदार असा जल्लोष केला आहे.
आमचे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे मागील दोन वर्षापासून समाजासाठी पोटतिडकीने उपोषण करत होते. अनेक दिवस वेळेस त्यांनी जीवाची बाजी लावली होती. आता मागील पाच दिवसापासून मुंबईमध्ये त्यांनी आमरण उपोषण केलं. सर्व समाज तिथे एकटाव एकटावलेला होता आणि शेवटी सरकारने सुद्धा या सर्व उपोषणाची उपोषणाचा विचार करून, मराठ्यांच्या मागणीचा विचार करून सरकारने आठ पैकी सहा मागण्या मंजूर केलेल्या आहेत. याच्यातच मराठा समाजाला फार आनंद झालेला आहे आणि आमच्यासाठी या मागण्या तर महत्त्वाच्या आहेतच, परंतु आमचे संघर्ष योद्धा, आमचे दैवत मनोजदादा जरांगे पाटील हे आमच्यासाठी फार महत्त्वाचे आहेत. तरी आम्ही सकल मराठा समाज हे शासनाचे या उपोषणस्थळी ज्या ज्या संघटनांनी मदत केली, माननीय देवेंद्रजी फडणवीस, माननीय विखे पाटील साहेब, समिती उपसमितीचे अध्यक्ष, तसेच शिवेंद्रराजे भोसले, तसेच इतर अन्य जे मान्यवर आहे त्यांचे सकल मराठा समाज आभार मानतो. आज आमच्यासाठी साडेतीनशे ते चारशे वर्षानंतर आमचे छत्रपती हे मनोजदादा जरांगे यांच्या रूपामध्ये आमच्यासाठी अवतरलेले आहेत. आज हे मनोजदादा जरांगे हे संपूर्ण मराठ्यांकरती करिता छत्र छत्रपती म्हणूनच आहेत. जय जिजाऊ, जय शिवराय.
यावेळी जय जिजाऊ, जय शिवराय, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ जय शिवराय आदी घोषणाबाजी करत मराठा समाज बांधवांनी जल्लोष केला आहे. यावेळी मराठा समाजाचे सुधाकर बेंद्रे, माजी आमदार शरद पाटील, भानुदास बगदे, विनोद जगताप, बाप्पू मराठे, राजेंद्र काळे, दीपक रौंदळ, मनोज ढवळे, निंबा मराठे, भोला वाघ, देवा मोरे, राजू वरपे, किशोर वाघ, प्रभाकर वाघ, श्याम रायगुडे, पप्पू माने, पप्पू मराठे, उल्हास यादव, राजेंद्र इंगळे, ॲडव्होकेट दिनेश काळे, बबलू बागुल, रवींद्र नागणे, नैनेश साळुंके, श्रीरंग जाधव, विकास बाबर, वामन मोहिते, भैया शिंदे, नरेंद्र हेमाडे, संजय गायकवाड, विक्रम काळे, राजेंद्र चव्हाण, मुकुंद शिंदे यांच्यासह मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होता. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.